सुजाण वाचकांनो, पुस्तक दर्पणमध्ये मी प्राची दामले आपलं सहर्ष स्वागत करते. आपल्या आजच्या पुस्तकाच्या लेखनाचं निमित्त म्हणजे दत्तोपासनेचा प्रेरक प्रवाह ज्यांच्यामुळे खळाळून वाहू लागला अशा श्री नृसिंह सरस्वतींच्या पंचशताब्दी महोत्सवाच्या निमित्ताने आजचं पुस्तक राची ढेरे यांनी लिहिलेलं आहे. आणि पुस्तक दर्पणमध्ये हे पुस्तक घेऊन येण्याचं निमित्त काय? अर्थातच आजची दत्तजयंती. दत्तजयंतीच्या पवित्र निमित्ताने आपण या पुस्तकाची ओळख करून घेऊया आणि पुस्तक दर्पणतर्फे श्री दत्तगुरूंना साष्टांग प्रणिपात करूया. आजच्या पुस्तकाचं नाव आहे दत्त संप्रदायाचा इतिहास. उपविषय आहे श्री Nrusimha Saraswati चरित्र आणि परंपरा. लेखक आहेत प्रसिद्ध इतिहास संशोधक Rachi Dhere. Vora and company Mumbai यांचं हे प्रकाशन आहे. आपण 1958ची आवृत्ती संदर्भासाठी वापरात आणली. ही एक PDF आवृत्ती आहे जिची लिंक आपण पुस्तकाच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. जिज्ञासूंनी अवश्य त्याचा लाभ घ्यावा. वाचकांनो, प्रसिद्ध इतिहास अभ्यासक, इतिहास संशोधक आणि व्यासंगी असे लेखक राची ढेरे यांनी तब्बल 85 संदर्भ ग्रंथांचा आधार घेऊन या पुस्तकाची सिद्धता केलेली आहे. त्यामुळे ही संशोधनाची वाट चालताना त्यांच्याबरोबर आपण थेट रामायण आणि वैदिक काळापर्यंत पोहोचतो. पण त्यांची लेखणी सिद्धहस्त आणि लालित्यपूर्ण असल्यामुळे आपल्याला या वाटेवर चालण्याचा शीण कसा तो अजिबात जाणवत नाही. ज्ञात इतिहासातील दत्तभक्तीचे संदर्भ देऊन या पुस्तकाचा प्रारंभ होतो. मुळात एकमुखी असलेलं दत्तात्रेयाचं स्वरूप हे त्रिमूर्ती स्वरूप कसं झालं, म्हणजे मूर्ती ही एका त्रिधाकृता, याचा ऐतिहासिक संदर्भ काय आहे ते सांगितलेलं आहे. शिवाय काही ठिकाणी वैदिक आधार सुद्धा यासाठी दिलेले आहेत. मग या ओघानेच दत्तात्रेयांच्या जन्माची कथा, त्यातली अनसूयेची कथा आपल्या सर्वांना माहिती असेलच, कदाचित आज तिचं आख्यानही आपण ऐकणार असाल. पण त्या व्यतिरिक्त सुद्धा काही मला माहीत नसलेल्या दत्तजन्माच्या कथा या पुस्तकात वाचायला मिळाल्या. मग आदिसिद्ध अशी ओळख दत्तात्रेयांना कशी प्राप्त झाली? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते अवधूत स्वरूप त्यांना कधी प्राप्त झालं? म्हणजे उद्धव गीतेमध्ये भास्कर भट म्हणतात, तो अवधूतू मूर्ती तरी शांतू परी काळासी कृतांतू होऊनी ठेला, ना तरी योगूची मूर्तीसी आला अवधूत वेशे. यातून आपल्याला दत्तात्रेयांच्या योगी स्वरूपाचा बोध होतो. मग त्यांनी 24 जे गुरु केले होते त्या गुरूंच्या मागची पार्श्वभूमी ती कदाचित आपल्यापैकी बऱ्याच लोकांना माहीतही असेल, पण अर्थात या पुस्तकामध्ये ती विशिष्ट संदर्भांच्या आधारे आपल्यासमोर सांगितलेली आहे. दत्तात्रेयांचे 16 अवतार कोणते, ते 16 अवतार कोणत्या सामाजिक आणि धार्मिक पार्श्वभूमीवरती जन्माला आले, मग त्यामधलं नृसिंह सरस्वतींचं चरित्र हा या पुस्तकाचा मुख्य विषय आहे. पण त्याही बरोबर श्रीपाद श्रीवल्लभ, नारायण महाराज जालवणकर, निरंजन रघुनाथ, माणिकप्रभू, अक्कलकोटचे स्वामी समर्थ, पंत महाराज बाळेकुंद्रीकर, वासुदेवानंद सरस्वती अर्थात टेंबेस्वामी, बिडकर महाराज, दीक्षित स्वामी विश्वनाथ अशा सगळ्या अवतार कार्याचा सुद्धा अगदी यथायोग्य परामर्श या पुस्तकामध्ये घेतलेला आहे. त्यानंतर दत्तगुरूंची शिष्य परंपरा, मग त्यामध्ये जनार्दन स्वामी असू देत, संत एकनाथ असू देत, मुक्तेश्वर असू देत, दासोपंत असू देत, या सगळ्यांचं दत्त संप्रदायामधलं स्थान, त्यानंतर त्यांचं धार्मिक, सामाजिक आणि वाङ्मयीन योगदान याचा अगदी अभ्यासू पद्धतीने आढावा घेतलेला आहे. या सगळ्या शिष्य परंपरेमध्ये विविध संप्रदाय सुद्धा कालानुक्रमे कसे प्रचलित झाले, मग तो सकल मत संप्रदाय असू देत, आनंद संप्रदाय असू देत, महानुभाव संप्रदाय असू देत, या सगळ्यांचा दत्त संप्रदायाशी समन्वय कसा साधलेला होता हे वाचायला मिळतं. मग दत्त संप्रदायामधले मान्य ग्रंथ कोणते आहेत? आपल्याला गुरुचरित्र माहीत असतंच, पण अवधूतोपनिषद असू देत, परशुराम कल्पसूत्र असू देत, रुद्रयामल, दत्तप्रबोध, नवनाथ भक्तिसार आणि दासोपंतांची अफाट ग्रंथरचना, या सगळ्यामुळे दत्तभक्तीची मुळं इथे कशी रुजली, कशी त्याची जोपासना झाली हे वाचणं हा खूप आनंददायी अनुभव आहे. विशेषतः दासोपंतांची जी अफाट ग्रंथरचना आहे, तिचं जे रसग्रहण आहे ते खास ढेरे शैलीमध्ये जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपल्या मनाला फार समाधान वाटतं. उदाहरण द्यायचं झालं तर नभजिरे नभापोटी तरीही दिगंबरी भेटी, किती सुंदर रचना आहे ही. आणि या सगळ्याचं जेव्हा आपण अवलोकन करतो ना, तेव्हा एक सूत्र आपल्या लक्षात येतं त्या ग्रंथांमधलं की भाव तेथेची देवादिदेव सर्वदा तिष्ठतसे स्वयमेव. इतकं सहज सुंदर असं भक्तीचं स्वरूप तेव्हा आपल्या लक्षात येतं की नकळतपणे दत्त संप्रदाय हा भागवत संप्रदायाशी समन्वय साधणारा आहे. किंबहुना म्हणूनच ज्ञानेश्वर माऊली म्हणून जाते की ज्ञानदेवाच्या अंतरी दत्तात्रेय योगिया, म्हणजे दत्तदेवता ही त्यांच्या मूल स्वरूपात ते व्यक्त करून, म्हणून संत एकनाथांप्रमाणे संत तुकाराम सुद्धा म्हणून जातात, तुझी अवधूत मूर्ती माझ्या जीवीची विश्रांती. अशा प्रकारे संत वाङ्मयामध्ये हा जो दत्त गौरव केलेला आहे त्याचा नकळतपणी दत्तभक्तीवरती एक अमीट असा ठसा उमटलेला आपल्याला दिसतो. 700 वर्षांपूर्वी थेट नेपाळपर्यंत दत्तात्रेयांचा जय जयकार नेऊन पोचवणारे नवनाथ नंतर आपल्या भेटीसाठी येतात. आणि मग नवनाथांची जी भक्ती परंपरा आहे, उपासना पद्धती आहे, तिचं बोट धरून आपण पुढे पुढे पावलं टाकत येतो. प्रांतैक्य साधणारा सरस्वती गंगाधर ज्याने गुरुचरित्राची रचना केली त्याचं हे जे वाङ्मयीन कर्तृत्व आहे ते बघून आपण स्तिमित होतो. महानुभाव संप्रदायाने सुद्धा हीच उपासना कशी पुढे चालवली, रवळोबासांच्या काव्यपंक्ती आपल्याला हे सांगून जातात. ते म्हणतात, दत्ताची ये चंद्रांग कांती उपमा नाही त्रिजगती.
आपण मगाशी उल्लेख केल्याप्रमाणे श्री नृसिंह सरस्वतींचं चरित्र आणि अवतार कार्य हा या पुस्तकाचा प्रमुख विषय, त्यामुळे ते चरित्र खूप विस्तृतपणे वाचायला मिळतं. मुख्य म्हणजे श्री नृसिंह सरस्वतींचं अवतार कार्य का झालं, तर यवनांकित भूमीवरच्या स्वजनांच्या जाणीवा प्रज्वलित करणं हा त्यांच्या अवताराचा प्रमुख हेतू होता असं ढेरे स्पष्ट करतात. मग त्या अनुषंगाने श्री दत्त संप्रदायातली महत्त्वाची स्थानं, त्यांची जी यात्रा त्यांनी भारतभर केली त्या अनुषंगाने शक्तिपीठांचा दत्त संप्रदायाशी असलेला संबंध, या गोष्टी हळूहळू आपल्याला उलगडत जातात. तरी सुद्धा ढेरेंसारखा संशोधक मनातली खंत व्यक्त करतो. ते म्हणतात की इतका सगळा अभ्यास केला तरी काहीतरी अज्ञात असं इतिहासाच्या मौनामध्ये लुप्त झालंय. ते जरी असं म्हणत असले तरी माझ्यासारखा सामान्य वाचकाला दत्त उपासनेच्या, दत्त परंपरेच्या कित्येक अज्ञात पैलूंचा शोध या पुस्तकामुळे लागला असं म्हणायला हरकत नाही. उदाहरण द्यायचं झालं तर अहम ब्रह्मास्मी म्हणजेच सुफी संप्रदायाचा अनहल्लक हा उद्घोष हे मला या पुस्तकामुळे समजलं. आणि 230 पानांमध्ये सामावलेल्या या दत्त संप्रदायाच्या इतिहासाचं, नृसिंह सरस्वतींच्या चरित्राचं अवलोकन करताना माझ्या लक्षात आलं की विविध धर्मान्वित ज्ञान भक्ती रसभरित असं हे दत्त चरित्र मूर्तिमंत ब्रह्म. अशा प्रकारे मनामध्ये भक्तिरसाचा परिपोष करणारं हे दत्त संप्रदायाच्या इतिहासाचं पुस्तक आज दत्तजयंतीच्या पार्श्वभूमीवरती आपल्या भेटीसाठी आणलं. आपण हे जरूर वाचा आणि हे पुस्तक आपल्याला कसं वाटलं याबद्दलचा अभिप्राय आपण आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याची वाट बघतोय. तोपर्यंत इथेच थांबते आणि आपला निरोप घेते.
वाचकांनो, तुमचं प्रोत्साहनच असंच काम करत राहण्याची आम्हाला शक्ती देईल. त्यामुळे शेअर, लाईक, सबस्क्राईबचं टॉनिक तुम्ही आम्हाला जरूर द्याल अशी खात्री आहे.